नमस्कार. आयुष्य जगणं हे एक आव्हान आहे. आयुष्य जगणं हे एक आव्हान आहे. त्याच्याशी दोन हात करा. त्याच्याशी दोन हात करा. जे नकारात्मक विचार करतात त्यांच्यापासून दूर राहा. जे नकारात्मक विचार करतात त्यांच्यापासून दूर राहा. जे सकारात्मक विचार करतात त्यांच्या जवळ जा. जे सकारात्मक विचार करतात त्यांच्या जवळ जा. तेच तुम्हाला प्रोत्साहन देतील. तेच तुम्हाला प्रोत्साहन देतील. लक्षात ठेवा. धन्यवाद.